नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फिरणार आहोत शिवाजी पार्क, दादर, मुंबई 28. सुरुवात करूया उद्यान गणेश मंदिरापासून. उद्यान गणेश मंदिर हे अत्यंत देखणं, रम्य आणि सर्व दादरकरांच्या श्रद्धेचं स्थान आहे. शिवाजी पार्कला अशी 7 गेट आहेत एकूण आणि प्रत्येक गेटच्या दर्शनी भागात आपल्याला 2 स्तंभ उभे केलेले आणि त्याच्यावर शिवाजी महाराजांची मुद्रा कोरलेली आपल्याला बघायला मिळते. या मैदानाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क. आणि काही वेळेला मावळे, काही वेळेला खेळाडू असे यांचे पुतळे आपल्याला इथे उभारलेले बघायला मिळतात. सौ मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांचा हा पुतळा आहे आणि तो 6 जानेवारी 1996ला मनोहर जोशी यांच्या हस्ते बाळासाहेबांच्या उपस्थितीत इथे उभारण्यात आला. आणि हे आहे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं म्युरल, ते पण आपल्याला पार्कात बघायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे साधारण इंग्रजी डी आकाराचं मैदान आहे. 1925 सालात सुरू झालेल्या या मैदानाचं आधीचं नाव होतं माहीम पार्क, मग झालं शिवाजी पार्क आणि आता छत्रपती शिवाजी महाराज पार्क.
या मैदानाचं ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय महत्त्व फार आहे. या मैदानात अनेक राजकीय सभा लोकांनी पाहिलेल्या आहेत, ज्या खूप प्रसिद्ध अशा सभा आहेत. या मैदानात अनेक क्रिकेटपटूही घडले आहेत, त्यामुळे क्रिकेटची पंढरी असंही या मैदानाला म्हटलं जातं. समर्थ व्यायाम मंदिर व्यायाम महर्षी PL Kale गुरुजी यांनी 23 ऑगस्ट 1925ला स्थापन केले. इथे साधारण 1500 मुलांना वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण दिले जातं. त्याच्यात मल्लखांब, खो खो, लंगडी, योगा, सूर्यनमस्कार, जिम्नॅस्टिक्स, व्हॉलीबॉल, फुटबॉल अशा प्रकारचे खेळ शिकवले जातात. पार्काचं खास वैशिष्ट्य म्हणजे पार्काच्या चारी बाजूला लावलेले वर्षावृक्ष. हे असे अतिभव्य वृक्ष असल्यामुळे पार्कात फिरताना कधी सावलीच जाणवते. शिवाजी पार्क म्हणजे शिवाजी पार्कचा कट्टा. या असा एकही दादरकर नसेल ज्याने या कट्ट्यावर बसून गप्पा टप्पा केल्या नसतील. माझ्या मते जगात असं कुठलंही मैदान नसेल की ज्याच्या अवतीभोवती बसून लोक आरामात मजा घेऊ शकतात. महाराष्ट्र स्टेट कबड्डी असोसिएशनची बिल्डिंग, 1947 सालातला शिवाजी पार्क नागरिक संघ आणि 1922 सालातला माहीम ज्युवेनाईल स्पोर्ट्स क्लब. ही आहे रामजी सेतिबा प्याऊ. आणि पूर्वी ट्राम गाड्या चालत, ट्राम रेल्वे चालत, त्या रेल्वेच्या रूटवर या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणून ही रामजी सेतिबा प्याऊ उभारण्यात आली होती. तो रस्ता आपल्याला मागेच दिसतो. आणि हे आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिस्थळ. बाजूलाच आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, अत्यंत देखणा आणि तेजस्वी असा. वैशिष्ट्य असं आहे की या पुतळ्याची तलवार आहे ती म्यान केलेली आहे.
ही आहे बंगाल क्लबची इमारत. बंगाल क्लब हा खूप जुना क्लब आहे शिवाजी पार्कातला. 1922 साली स्थापन केलेला, म्हणजे 100 वर्षाहून अधिक जुना. आणि हे त्याच्या आजूबाजूचा हा टेंट आहे आणि हे सगळे नेट्स आहेत, सीझन क्रिकेटच्या मुलांची नेट्स आहेत. आणि या टेंटमधनं क्रिकेट बघण्याचा आनंद काही वेगळाच असतो. बंगाल क्लबचं कालीमाता मंदिरही पाहण्यासारखं आहे. क्लबचा पंडाल महाराष्ट्र शासनाने हेरिटेज म्हणून जाहीर केला आहे. मूर्ती अत्यंत भावपूर्ण अशी आहे. तिथे इलेक्ट्रिकचा नगारा आपल्याला बघायला मिळतो. हा काही बोर्ड आहेत तिथे बंगाली आणि मराठीमध्ये. आणि हा सगळाच परिसर, त्याच्याही बाजूला उद्यान गणेश मंदिर आहे आणि सगळा परिसर एकदम नयनरम्य आहे. आणि या आहे शिवाजी पार्क हेरिटेज प्रेसिंक्टमधल्या 1930च्या दशकात उभारलेल्या इमारती. आणि या एकदम सगळ्या इमारती एकदम स्पेशल आहेत. अंदाजे 200-250 इमारती असतील. पार्काच्या एका टोकाला आहे हा क्रॉस आणि त्याच्या मागे आहे Govindram Seksaria scout guide pavilion. हे गोविंदराम सेक्सरिया हे कॉटन मर्चंट होते मुंबईतले. पॅव्हेलियनच्या अंगणात उभा केलाय स्काउटिंगचे जनक लॉर्ड बेडन पॉवेल यांचा हा पुतळा. 3 डिसेंबर 2024ला रमाकांत आचरेकर सरांच्या स्मारकाचं इथे उद्घाटन झालं शिवाजी पार्कला. तेव्हा Sachin म्हणालेला, Ramakant Achrekar sir is an all-rounder and a one stop shop who was way ahead of his time when it came to teaching cricket, as his coaching went beyond the field.
Ramnath Parkar, Balwinder Singh Sandhu, Chandrakant Pandit, Lalchand Rajput, Sameer Dighe, Sanjay Bangar, Sachin, Pravin Amre, Vinod Kambli, Paras Mhambrey, Ajit Agarkar, Ramesh Powar असे अनेक नॅशनल इंटरनॅशनल क्रिकेटर्स रमाकांत आचरेकर सरांनी घडवले, ते या शिवाजी पार्कातच. आचरेकर सरांचं नेट इथेच लागत असे आणि ते प्रॅक्टिस जी करून घेत ना, ती वन ऑफ इट्स काइंड होती.
ही समोर आहे ही बिल्डिंग आहे सी व्ह्यू आणि ही आहे प्रभात आणि ही आहे पार्क व्ह्यू. सी व्ह्यू अशासाठी कारण समोर बघितलं की हे मैदान संपलं की समुद्र दिसतो किंवा दिसत असेल.
3 जून 1940ला शिवराम दत्तात्रय रेगे उर्फ दादासाहेब रेगे यांनी बालमोहन शाळेची स्थापना केली. बाळ गंगाधर टिळक आणि मोहनदास करमचंद गांधी या दोन देशभक्तांच्या पहिल्या नावाचा अंतर्भाग करून शाळेचे नाव ठेवले बालमोहन विद्या मंदिर. आणि हे आहे आजी आजोबा उद्यान.
इथे आहे राधाकुंज. ही बिल्डिंग आहे शांती निकेतन, या बिल्डिंगचं नाव माहिती नाही. आणि समोर आहे ओपन जिम आणि त्याच्याच बाजूला आहे माई मंगेशकर बालोद्यान.
थोडक्यात सांगायचं झालं तर शिवाजी पार्क म्हणजे सर्वांसाठी सर्व काही. शिवाजी पार्क जिमखान्याची स्थापना आहे 1909 सालात. इतका जुना हा जिमखाना आहे. आता त्याच्या रिनोव्हेशनचं काम चालू आहे.
ही बिल्डिंग आहे सीता सदन आणि त्याच्या बाजूला आहे अनंत निवास.
या बिल्डिंगचं नाव आहे दत्त स्मरण. किती सुंदर नाव आहे. प्लॉट नंबर 73. पण आता जुनी झाली बिल्डिंग. आणि समोर आहे गेट नंबर 7. या अशा अर्धवर्तुळाकृती रस्त्याला समांतर अशा या गल्ल्या आहेत. तिकडे शिवाजी पार्क आहे आणि अशा ह्या गल्ल्या आहेत. इकडे पण अशीच गल्ली आहे आणि याच्या बाहेर एक गल्ली आहे, ही गल्ली आहे आणि ही गल्ली आहे, आतली गल्ली. ही आहे मधली गल्ली, ती आहे आतली गल्ली. आता ही गाडी जाईल तिथे. आणि याच्या बाहेरसुद्धा एक गल्ली आहे. ह्या सगळा इथपासून असा परिसर आहे हा अगदी समुद्रापर्यंत. दादर माहीम स्कीम 1930च्या दशकात ह्या सगळ्या बिल्डिंग आहेत, ह्या उभ्या राहिल्या. अशा तऱ्हेने शिवाजी पार्कशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.